Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. 18 जून मोठी एकादशी, निर्जला एकादशी. आता एकादशीला तुम्ही जे पण उपाय करताय ना, ते उपाय खूप प्रभावी असतात. मी तर नेहमी सांगत असतो, कोणतीही तिथी असो, कोणतेही सण असो, ग्रहण काळ असो किंवा कोणताही उत्सव असो, या दिवशी जर आपण कोणतेही प्रकारचे उपाय करतोय, जाप करतोय, मंत्र साधना असेल, ग्रंथ वाचन असेल, जर आपण करतोय तर त्याचे लाखपटीने आपल्याला फायदे पाहायला भेटतात, आपलं पुण्य वाढत असतं. मग आपल्या जीवनामध्ये जर कर्ज आले असेल, तर आपल्या घरामध्ये गरिबीचा वास असेल, दरिद्री देवीचा वास असेल, तर नक्कीच निर्जला एकादशीला करण्याचा एक अचूक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय मी म्हणतो निर्जला एकादशीच नव्हे, प्रत्येक एकादशीला करा. बघा, वर्षातील 24 एकादशी आहेत, या 24 एकादशीला जर तुम्ही हा उपाय करताय तर तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आल्याशिवाय राहणार नाहीये, हे मी ठामपणे सांगतोय. फक्त अंतःकरणापासून उपाय तुम्ही केला पाहिजे, मनापासून उपाय केला पाहिजे. एक 10 मिनिटाचा उपाय आहे, खूप मोठा उपाय नाहीये. कोणते मंत्र जाप करायचे नाहीयेत, कोणती पूजा पाठ करायची नाहीये, फक्त प्रामाणिकपणे दादाने सांगितलेले जे उपाय आहेत ते उपाय करायचे आणि रिझल्ट तुमच्या जीवनामध्ये घ्यायचा आहे. जर माहिती आवडली तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा रामकृष्ण हरी म्हणून मंत्र टाका. नवीन कोणी असेल त्याने लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये कर्ज असतं, ते कर्ज वाढत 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 वाढतच जातं, ते काय कमी व्हायचं नावच घेत नाहीये. किंवा गरिबी देवी किंवा दरिद्री देवी जर घरामध्ये येऊन ठाण मांडून बसलेली असेल, जर तिला हकलून घरातून बाहेर काढायचं असलं तर नक्कीच आपण काहीतरी उपाय केला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगेन, रोज तुम्ही व्यंकटेश स्तोत्र घरामध्ये वाचायला सुरुवात करा. ते भगवान नारायणांचं आहे आणि जिथं नारायणांची सेवा केली जाते तिथं महालक्ष्मी येतच असते, तिचा अखंड वास त्या घरामध्ये राहत असतो. म्हणून नारायणांचा जाप ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप कमीत कमी 108 वेळा रोज आपण केला पाहिजे. बघा माता राणी कशी आपल्यावर प्रसन्न होते. आता जो उपाय करायचा आहे तो उपाय मी तुम्हाला सांगतो. या दिवशी निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला 1 किलो गव्हाचं आपल्याला पीठ तयार करायचंय. 1 किलो गहू त्याचे पीठ तयार करायचंय आणि 1 किलो साखर घ्यायची आणि त्या साखरेची आपल्याला पिट्टी साखर करायची. म्हणजे मिक्सर मधनं ती साखर आपल्याला बारीक करून घ्यायची. बारीक करून झालेली ती साखर असेल त्या पिठामध्ये मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथं पण मैदान असेल किंवा एखादं झाड असेल, बाग असेल, बगीचा असेल किंवा जिथं मुंग्या तुम्हाला दिसतील किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही गेला, त्या मंदिरात बघा मोठे मोठे वटवृक्ष असतात, म्हणजे वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल, कोणतंही झाड असेल त्याच्या खाली मुंग्या असतातच. मग तिथं तुम्हाला ते 1 किलो पीठ जे तुम्ही नेलेलं आहे मिक्स करून साखर टाकून, ते तुम्हाला तिथं थोडं थोडं सगळीकडं आजूबाजूला तुम्हाला टाकायचंय. ते मुंग्या असतील त्याच ठिकाणी टाका. आणि टाकताना तुम्हाला एक मंत्र सांगतो, ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला जाप करायचा आहे. बघा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहिल्याशिवाय राहणार नाहीये. माता तुमच्या घरामध्ये राहील, माता तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि तुम्ही हजारो लाखो जीवांचं पोट भरलेलं आहे तो तो जगाचा पिता तुमचंही पोट भरेल, तुमच्याही घरातलं सर्व दुःख भगवंत हरेल. कारण कोणत्या ना कोणत्या जीवाला तुम्ही अन्न उपलब्ध करून दिलेलं आहे. जे सृष्टी ज्या परमात्म्याने बनवलेली आहे त्या सृष्टीतील कोणत्या ना कोणत्या जीवाला तुम्ही आज पोटभर अन्न घातलेलं आहे, तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला भेटतील आणि तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. हे दादाचे प्रामाणिकपणे शब्द आहेत. उपाय आवडला असेल करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.